आमदार फारुख शाह यांच्या आंदोलनाचा दणका, मुख्यमंत्र्यांनी दिले वाढीव घरपट्टीच्या स्थगितीचे आदेश. वारंवार पाठपुरावा केल्यानंतर देखील प्रशासन कार्यवाही करीत नसेल तर आंदोलनाचे अमोघ हत्यारच समस्यांचे निराकरण करू शकते, याचा प्रत्यय आमदार फारुख शाह यांनी आज आरंभलेल्या वाढीव घरपट्टी विरोधी उपोषणामुळे आलाय. राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी उपोषणकर्ते आमदार फारुख शाह यांची आंदोलनास्थळी भेट घेऊन नगरविकास विभागाचे सचिव डॉक्टर गोविंदराव यांना तात्काळ भ्रमणध्वनीद्वारे संपर्क करून धुळे महानगरपालिकेच्या वाढीव घरपट्टीला स्थगिती दिली. मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन केलेला हस्तक्षेप आणि धुळे महानगरपालिकेच्या वाढीव घरपट्टीला दिलेली स्थगिती आमदार फारुख शाह यांनी उपोषण संस्थगित केले.
धुळे महानगरपालिकेच्या वतीने खूप मोठ्या प्रमाणावर घरपट्टी वाढवण्यात आलेली होती आणि त्यासाठी आम्ही वर्षभरापासून पाठपुरावा करीत होतो. त्या कमी करण्यासाठी अनेक वेळा आम्ही मुख्यमंत्री महोदयांना निवेदने दिली, त्याचप्रमाणे प्रधान सचिवांना भेटून त्यांना पण तक्रारी अर्ज दिला. त्यानिमित्ताने त्यांनी सहा महिन्यापूर्वी एक बैठकीचे आयोजन केले होते. त्या बैठकीत आयुक्तांना बोलावून आम्ही सोबत होतो आणि त्यावेळेस असा ठरलेला होता की जी मालमत्ता करात जी वाढ केलेली आहे ती दुप्पटीपेक्षा जास्त व्हायला नको, परंतु महानगरपालिकेच्या आयुक्तांनी तब्बल तीस पटीने घरपट्टी वाढ क-, कर-, केलेली होती. त्यासाठी आज मी विधान भवनाच्या पायऱ्यावर बसलेलो होतो आणि आता ब-, मु-, मु-, मुख्यमंत्री महोदय जाताना त्यांनी माझ्याशी, अ, ब-, व्यवस्थितप्रमाणे आमची हितगुज झालेली आहे आणि मुख्यमंत्री महोदया, महो-, महोदयांनी प्रधान सचिवांना, सचिवांना फोन करून आणि त्यांना जे घरपट्टी वाढलेली, अ, वाढ करण्यात आलेली आहे त्याला स्थगिती देण्याचे आदेश मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहे.